आमच्या इजिप्तच्या सहलीत आम्ही तीन रात्री क्रूजवर होतो. त्यावेळेस एका नुबियन व्हिलेजला भेट देण्याचा योग आला. नुबियन ही एक पूर्व आफ्रिकेतील आदिवासी जमात आहे. या पारंपरिक खेड्यात नाईल नदीच्या पात्रातून बोटीतून जावे लागते. नदीच्या दोन्ही तीरावरील देखावा अतिशय आल्हाददायक होता. एका बाजूस सहाराचे वाळवंट पसरलेले होते. एके ठिकाणी आम्हाला उंटाचा काफिलाही दिसला. बोटीतून जाताना मध्ये मध्ये खडकाळ भागही लागतो. जाताना एके ठिकाणी प्रिन्स आगाखान पॅलेस दिसतो, ज्यांचा पुण्यातही पॅलेस आहे. प्रिन्स आगाखान यांनी इस्माइली नावाचा पंथ स्थापन केला होता. त्यांचे पॅलेस अनेक ठिकाणी आहेत असे समजले. आस्वानच्या दक्षिणेकडील भूभाग नुबिया म्हणून ओळखला जात असे. प्राचीन काळापासूनच इजिप्शियन राजांचे नुबियन प्रदेशावर वर्चस्व होते. काही काळ नुबियन राजांनीही इजिप्तवर राज्य केल्याचे सांगितले जाते. परंतु अधिक काळ फरोह राजांनी नुबियन लोकांचा गुलाम म्हणून किंवा सैन्यात शिपाई म्हणूनच उपयोग करून घेतला. नंतरच्या काळात इजिप्शियन राजांनी नुबियन प्रांतात अनेक मंदिरे बांधली. अरबांच्या आक्रमणानंतर नुबियन लोकांनी इस्लाम धर्माचा स्वीकार केला. प्राचीन काळी सुदान आणि दक्षिणेकडील राज्यांशी होणारा व्यापार नुबियांच्या मार्फतच होत असे. म्हणूनही असेल, ठिकठिकाणचे दुकानदार किंवा फिरते विक्रेते नुबियन लोक दिसत होते. हे खेडे मात्र फारच पर्यटकस्नेही होते. नुबियन लोकांचे पारंपरिक राहणीमान, घरे हे पाहण्याचा उद्देश होता. पण आता हे सगळे आधुनिक पर्यटकांच्या दृष्टीने विकसित केल्यासारखे वाटते. घराचा आकार हा एखाद्या सजवलेल्या झोपडीसारखा होता. दोन चार घरे थोडीफार मूळ स्वरूपात असलेली दिसली. गावात शिरताच दोन्ही बाजूस दुकानांची रांग होती. नुबियन संस्कृतीच्या वस्तू पर्यटकांसाठी विकण्यास ठेवल्या होत्या. ड्रायफ्रूट्स, सुवेनियर्स, मसाले, पायघोळ वस्त्र, टोप्या, कपडे इत्यादींची दुकाने होती. मला विशेष वाटले ते म्हणजे दोन चित्रांचे पण स्टॉल्स होते. उंट सफारीचीही सुविधा होती. आम्हाला तेथील एका शाळेत नेण्यात आले व अरेबिक शिकवून आमची शाळा घेतली. शाळा किंवा घरे यांचा दर्शनी भाग अतिशय भडक रंगात निरनिराळ्या चित्रांनी रंगवलेला होता. त्याचा फोटो काढला आहे. त्यापैकीच एका फोटोवरून मीही एक चित्र काढले आहे. आम्हाला एका टुमदार नुबियन घरात नेण्यात आले. मालकाने चहासदृश पेय पाजून आमचे स्वागत केले.
तेथे एक मोठी मगर ठेवलेली होती. एका छोट्या मगरीला हातात घेऊन फोटो काढण्याचा कार्यक्रम झाला. इजिप्तमध्ये मगरीला देव मानतात. सोबेक नावाच्या देवतेचे मुख मगरीचे असून शरीर मानवी आहे. नंतर एके ठिकाणी बोटीने जाऊन, नंतर थोडे चालत जाऊन अक्षरशः घोटभर नुबियन अरबी कॉफीचा आस्वाद घेतला. नुबियन आर्टमधील मी काढलेली काही चित्रे व नुबियन व्हिलेजमधील फोटो व्हिडिओमध्ये आहेत. काही चित्रे आम्ही कैरोच्या पपायरस फॅक्टरीतही बघितली होती. नुबियन व्हिलेजला भेट म्हणजे एक अगदी आगळावेगळा हटका अवश्य घ्यावा असा अनुभव होता.